मेहनत घेतली अक्षय लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बाले किल्ला धर्मवीर आनंद दिघी साहेबांचा मालिक किल्ला बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा महायुतीचा महत्वाचा विजयाच्या रूपाने डवला आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा ता बालिकीला अबाधित राहिला ठेवला ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं जनतेनी कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा दहा वर्षातलं काम याची देखील पोचपावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी दिली एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिक्षक कोण नकली शिक्षक खरा शिक्षक कोण नकली शिक्षक कोण असं म्हणलं जात होतं मतदारांनी आज दाखवलं का अनेकांनी त्यांची जागा त्यांनी दाखवली आणि अनेकांनी त्यांचं काम दाखवून आहे कार्यक्रम केलेला आहे त्यामुळे नरेश मस्के विजयी झाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत शिवसेना पक्ष हा एन डी एचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एनडीएचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल कारण या लोकांनी इंडी अलायन्सने एकच ध्येय एकच त्यांचा एका द्वेषाने पछाडले होते मोदी हटाव मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेला आहे आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलं आहे आणि त्यामुळे ठीक आहे या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला त्याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू त्यांचा संभ्रम दूर करू आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेत राजकारण हे कायम टिकत नसतं हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल याचा खरा चेहरा दिसेल आम्ही विका हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे कामाची पोचमावती या निवडणुकी आम्हाला दिली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभा मध्ये सर्वांचा अभिनंदन बाळासाहेब ठाकरेंनी ठाण्याला पहिली सत्ता दिली शिवसेनेला तर काय शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार दिलं बिलकुल तुम्ही घेतलेल्या शिवसेनेच्या हा बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला महिला खासदार का प्रकाराने दिलेला आहे पण म्हणून मी बघायचे अभिनंदन त्यांचे केलं आताही मी त्यांचं अभिनंदन करत आहोत नरेश म्हस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करते त्या लोकांनी विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र पात्र ज्याप्रमाणे पत्रेच आम्ही झालेले आहे पंतप्रधान मतदारांचा नाही यामध्ये एकच आहे काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या घेत काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला हेही त्याच्यामागचं कारण असू शकतं याची कारण मीमांसं नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत त्याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि का हो जे काही त्रुटी राहिलेले आहेत ते दोन्ही प्रयत्न करते केंद्रामध्ये काय म्हणतात यशस्वी एनडीए आला सरकार होऊ शकत नाही कारण आपलं मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एनडीए सरकार सरकार बनतो

मोठा विजय झालेला डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील मोठा विजय झालेला आहे त्यांनी देखील रेकॉर्ड ब्रेक विजय झालाय त्यांनी देखील गेले दहा वर्षात केलेला काम त्या कामाला पोचपावती जनतेने कल्याण मतदार संघातल्या जनतेने दिलेली आहे त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामांच्या माध्यमातून आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो जनाई शुभेच्छा दीक्षा विधानसभा हमारे लोकसभा चुनाव में महायुति के उम्मीदवार नरेंद्र मस्के और बड़ी भारी जीत हुई है दो लाख से ज्यादा मार्जिन से उनका मैं अभिनंदन करता हूँ हमने लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनका उनको धन्यवाद देता हूँ उनका आभार व्यक्त करता हूँ हमारे सभी महायुति के पदाधिकारी महायुति के कार्यकर्ता जिन्होंने बहुत मेहनत की और कड़ी मेहनत की और इसलिए नरेश मुस्के जी दो लाख से ज़्यादा मार्जिन से जीत रहे हैं और इसलिए मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूँ और मोदी जी को भी अभिनंदन मोदी जी का करता हूँ कि वो फिर से तीसरी बार इस देश के प्रधानमंत्री बनने जा रहे हैं शिवसेना पार्टी एनडीए अलायंस पार्टी का गठबंधन है हम उनके साथ में हैं और मोदी जी के नेतृत्व में एन डी का सरकार बनेगा कई लोगों ने सपना देखा था कि मोदी जी को चार सौ पार क्या तड़ी पार करेंगे लेकिन इस देश की जनता ने विकास को महत्व दिया है विकास के एजेंडा को वोट किया है और जो कहते थे तड़ी पार की भाषा उनको सत्ता से दूर रखकर तड़ी पार कर दिया है इस देश की जनता ने और इसलिए लोग इस देश के जो जनता है वो समझदार है काम को वोट करती है विकास को वोट करती है और आज पूरे तो देश ने फिर एक बार मोदी जी को समर्थन दिया है सर कहीं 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 ना ना को तो से हार बिल्कुल कई जगह इसका जो कारण है मतदाताओं में किया था टीवी नाइन थोड़ा नीचे करना भाई टीवी नाइन अच्छे से साइड करेंगे डर पैदा किया था उसको कामयाब कर लेकिन उनका सब करेंगे अच्छे से राजनीति इन्होंने की है उनके असला असली चेहरा उनका वो भी जनता के सामने आएगा विपक्ष कह रहा है कि सरकार बना रही है तो सायकल तुम्ही आय अजून दिला चला आपण त्या सायकल लावू अमित हां एक मिनिट थांब एक ओहो चला मी عايز वायर कट वायर कट वायर दिखा दे नहीं वायर निकाल बाकी कुछ मत नहीं क्या कर दादा दादा